भाजप, शिवसेना आणि आरपीआय पक्षाच्या महायुतीतून रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवित आहोत. भाजपचे नरेश पाटील यांनी गेल्या 30 वर्षांपासून या परिसरात विकासात्मक कामे केल्यामुळे जनतेशी नाळ जोडली गेलेली आहे. आमचं भाग्य आहे, त्यांची सुनबाई रेश्मा पाटील धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. त्यामुळे त्यांचा 2500 मतांनी विजय निश्चित आहे. भाई शिंदे हे सुद्धा कडवट शिवसैनिक आहेत. जिल्हा परिषद प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे. पक्षाच्या अडचणीच्या काळात त्यांची मदत नेहमीच होते. म्हणूनच ते पंचायत समितीची निवडणूक लढवित आहेत. सर्व उमेदवारांचा विजय निश्चित असल्यामुळेच राष्ट्रवादी कुटीर राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु त्यांना जशास तसे उत्तर देण्यासाठी सेनेचे सर्व कार्यकर्ते सज्ज असल्याचा इशारा आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी बोलताना व्यक्त केला.
आतकरगाव जिल्हा परिषद असेल, सावरोली जिल्हा परिषद असेल, या दोन्ही गणातून शिवसेनेचे उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत. शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टी, आरपीआय अशी महायुती एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जात असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये आहे आणि ज्या पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आम्ही उभा केलेला आहे, या विकासाच्या बळावर या मतदारसंघाची खालापूर तालुक्यातील सुज्ञ जनता हे या महायुतीलाच या ठिकाणी मतदान करतील. आणि 7 तारखेला माझ्या एका कार्यकर्त्यांनी मला पर्सनली आता मंदिरात या ठिकाणी सांगितलं की आतकरगाव जिल्हा परिषदमध्ये जवळजवळ 2500च्या फरकाने नरेश पाटलांच्या सुनबाई निवडून येतील, असा आत्मविश्वास मंदिरामध्ये त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. एवढा आत्मविश्वास कार्यकर्त्यांना या ठिकाणी आपल्या सगळ्याच उमेदवारांना या ठिकाणी आहे. मी आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ होत असताना ज्या पद्धतीचं राजकारण या संपूर्ण आतकरगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुरू झालेलं आहे, अतिशय कुटीरनीतीचं राजकारण त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. चुकीच्या पद्धतीचं राजकारण करण्यासाठी राष्ट्रवादी त्या ठिकाणी पुढे आलेली आहे. परंतु या ठिकाणचा असणारा शिवसैनिक आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय सक्षमपणे या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की या निवडणुकीमध्ये 7 एप्रिलला जे मतमोजणी होणार आहे त्याच्यामध्ये हे तीनही उमेदवार आतकरगाव जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समिती गणातील उमेदवार हे भरघोस मताने या ठिकाणी निवडून येतील, हा आत्मविश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. आणि आपल्या सगळ्यांचाच या ठिकाणी या माध्यमातून आतकरगाव जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे. यासाठी आपण सगळ्यांनी जोरात आजपासून कामाला लागायचं. आपण चांगला प्रचार या माध्यमातून सुरू ठेवायचा आहे. हा टेम्पो आपण कमी पडून देऊ नका. सातत्याने संपर्क ठेवा, सातत्याने बैठकांचं सत्र सुरू करा, कारण आपल्याला या माध्यमातून रायगड जिल्हा परिषदेवर रेश्मा राजेश पाटलांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी पाठवायचे. भाई शिंदे पंचायत समितीला आपण त्या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि या सगळ्यांना मदत करण्यासाठी येरंबुवांची सुनबाई असेल, यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी धनुष्यबाण या निशाणीसमोर बटन दाबून त्यांना मदत करावी असं जाहीर आवाहन सगळ्यांना या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आतकरगाव जिल्हा परिषद गट आणि आतकरगाव खानाव पंचायत समिती गणातील उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ रानसई गावातील नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून करण्यात आला. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, भाजपचे नेते नरेश पाटील, सेनेचे संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, युवा सेना अधिकारी प्रमोद शिर्के यांच्यासह भाजप शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, News 46, Raigad, Khalapur.